भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आज आपण बीड जिल्हा वकील संघाच्या माध्यमातून अभिवादनाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. एकोणसत्तरावा हा महापरिनिर्वाण दिन आहे. आता महापरिनिर्वाण हा शब्द जो आहे, सगळ्यात अगोदर तर ही गोष्ट समजून घेणं आवश्यक आहे की महापरिनिर्वाण म्हणजे काय. सर्वसाधारण माणसाचा जर मृत्यू झाला, तो जर निधन पावला तर त्याचा मृत्यू झाला असं म्हणतात. म्हणजे आपापल्या परीने त्याचं एक्सप्रेस करण्याची किंवा देवाज्ञा झाली, वैकुंठवास झाला किंवा निधन पावला. जो व्यक्ती स्वतःसाठी जगत जगत त्याच्या कुटुंबासाठी वगैरे जगतो आणि त्यानंतर थोडं बहुत आपल्या समाजासाठी किंवा एक उत्तरदायित्व म्हणून तो समाजासाठी काही काम करतो, तशा व्यक्तीचं जर निधन झालं त्याला निर्वाण म्हणतात. निर्वाण पदाला पोहोचणं. वास्तविक पाहता निर्वाण या निर्वाण पदाला पोहोचणं या शब्दाचा जो अर्थ आहे, खरा अर्थ निर्वाण म्हणजे सुख दुःखाच्या फेऱ्यातून मुक्त होणं. सिद्धार्थ गौतमानं हेच दाखवून दिलेलं आहे की मनुष्य मात्राला सुख दुःखाच्या फेऱ्यातून कसं मुक्त होता येईल आणि ज्यावेळेस त्याच्या म्हणजे जिवंतपणीच तो सुख दुःखाच्या फेऱ्यातून मुक्त होतो त्याला निर्वाण प्राप्त झाला असं म्हणतात. आता आपल्याकडे निर्वाण या शब्दाला आपण म्हणतो की मृत पावला, त्याचं निधन झालं. त्यानंतर दुसरी कॅटेगरी अशी आहे की बाबा समजा एक व्यक्ती आपल्या स्वतःच्या घरासाठी काम करतो, तो आपल्या समाजासाठी काम करतो, बरंच हे करतो आणि त्याचं कार्य थोडंसं वाखाणण्याजोगं असतं, तर अशा व्यक्ती महानिर्वाण पदाला प्राप्त होतात. आणि महापरिनिर्वाण त्यांचं होतं जे स्वतःसाठी जगत नाही, ते फक्त इतरांसाठी जगतात आणि संपूर्ण त्यांचं आयुष्य जे आहे ते दुसऱ्यांचं भलं कसं होईल यासाठी ते जगतात आणि ते जगताना त्यांचं ते पूर्ण आयुष्य त्यासाठी वेचलं जातं. आणि मग ती संकल्पना, मग अशा व्यक्तीचं निधन झाल्यानंतर महापरिनिर्वाण झाला असं म्हणतात. अशी या शब्दामागची भूमिका आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत आता सगळे महापुरुष जेवढे आहेत, महात्मा फुले असेल, छत्रपती शाहू महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, सिद्धार्थ गौतम बुद्ध असेल, त्यानंतर महावीर असेल, हे हे जे काही जेवढे राष्ट्रपुरुष आहेत हे सगळे महापुरुष या संज्ञेमध्ये येतात. महापुरुष म्हणजे त्यांच्या अलौकिक कार्यानं त्यांना ती पदवी त्या समाज माध्यमातून मिळालेली असते की हे महापुरुष आहेत सगळे, असं अलौकिक असं त्यांचं काम असतं. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की माणसाला जिवंतपणी त्याला ओळखलं जातं. जिवंत जन्म झाला एखाद्या माणसाला तर असं म्हणतात की अमक्या अमक्या घरी मुलगा जन्मला, मुलगी जन्मली. पण ज्यावेळेस त्याचा मृत्यू होतो त्यावेळेस मात्र असं म्हटलं जातं, अरे तो डॉक्टर होता, तो त्याचा मृत्यू झाला, तो वकील होता. म्हणजे जन्मापासून मृत्यूपर्यंत ती जी रेखा आहे त्या जन्मतारखेच्या मधली, त्या रेखेच्या याच्यामध्ये जितकं तो माणूस कार्य करतो त्याच्यावरून तो ओळखला जातो. आणि म्हणून मृत्यूनंतरही जो तुम्हाला वाटत असेल की कुणी आपल्याला ओळखावं, तर आपल्या स्वतःसाठी काम न करता इतरांसाठी काम करा, जेणेकरून इतरांचं भलं करून तुम्ही आज पिढ्या आज आज आपण पाहत आहोत की महामानवाला आपण आजही तितक्याच यांना हे करतो, म्हणजे ही त्यांच्या कार्याची पावती आहे. तर अशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपलं पूर्ण आयुष्य हे देशासाठी व्यतीत केलेलं आहे, पुन्हा एका समाजासाठी नाही. समाज तर त्यातला एक घटक होता, परंतु संपूर्ण आयुष्य त्यांनी देशासाठी व्यतीत केलेलं आहे. एक पत्रकार म्हणून, एक राजकारणी म्हणून, एक जलतज्ञ म्हणून, एक अर्थतज्ञ म्हणून, एक सामाजिक तज्ञ, सामाजिक हे म्हणून, तत्ववेत्ता म्हणून, म्हणजे अशा अनेक भूमिकेमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची खरं तर सेवा केलेली आहे. या देशाला बहुमान मिळवून देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की ड्राफ्ट कमिटीचे ते चेअरमन होते आणि त्यांनी मसुदा तयार केला आणि तोच मसुदा आज भारताची राज्यघटना म्हणून ओळखला जातो. आज आपण पंच्याहत्तर शहात्तर वर्षापेक्षा जास्त झालेले तरी आपला देश लोकशाहीच्या याच्यामध्ये बांधला गेलेला आहे. त्याच्या पाठीमागचं कारण आपल्या देशाची राज्यघटना आहे. आणि शेजारच्या राष्ट्राचा आपण पाहतो, त्या ठिकाणी राज्यघटना नाही म्हणून त्या ठिकाणी कित्येक वेळेस यादवी होते. तर हे जे कार्य आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, हे कार्य संपूर्ण देशासाठी होतं. त्यांनी स्वतःसाठी काहीही केलं नाही. बाबासाहेबांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली, कारण त्यांना माहीत होतं की शिक्षण हा सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे आणि ज्यानं तो घेतला तो त्याच्या अधिकाराची जाणीव त्याला होते आणि तो अधिकारासाठी लढतो. म्हणून सगळ्यात अगोदर महत्त्वाचा बाब काय केलं सर बाबासाहेबांनी, तर पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना त्यांनी केली. आज मिलिंद परिसर जो आहे विद्यापीठासमोरचा, विद्यापीठाची जागा देखील त्यांनीच दिलेली आहे विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. म्हणजे शिक्षण हे सगळं त्यांच्यासाठी फोरमोस्ट होतं आणि शिक्षणातून माणूस ज्ञानी बनतो, विद्वान बनतो आणि असा विद्वान माणूस देशाची सेवा करतो. म्हणून शैक्षणिक संस्था त्यांनी उभारल्या, त्याच्यामध्ये घरचा कोणीही माणूस त्यांनी घेतलेला नाही. आज आपण पाहतो त्या सगळ्या संस्था त्यांनी समाजासाठी अर्पण करून टाकलेल्या आहेत. त्यांनी स्वतःचं आयुष्य देखील समाजासाठी अर्पण केलं, देशासाठी अर्पण केलं आणि म्हणून जगातला एक इंटेलिजंट स्टुडंट अशी त्यांची ओळख आहे. मग ते सिडनेहॅम हे असेल, ब्रिटन असेल, अमेरिका असेल, या सगळ्या ठिकाणी त्यांचा एक आदर्श विद्यार्थी म्हणून उल्लेख केला जातो. तर अशा पद्धतीनं हे आयुष्य त्यांनी पूर्ण देशासाठी व्यतीत केलं आणि ते करता करताच त्यांचा तो देह ठेवलेला आहे. म्हणून आजच्या दिवशी महापरिनिर्वाण आहे. आजचा खरं तर दिवस शोक असा असलेला दिवस आहे, कारण या दिवशी खूप मोठ्या माणसाची हानी झालेली आहे. कदाचित आणखी दहा वीस वर्ष ते जगले असते तर या देशामध्ये आणखी वेगळा कायापालट काहीतरी झाला असता. कारण हे जे काही मोठे मोठे सगळे महापुरुष आहेत तर त्यांनी या देशाच्या जडणघडणीमध्ये सगळं आपलं जीवन व्यतीत केलेलं आहे आणि म्हणून आपण त्यांना विनम्रपणे अभिवादन करतो. आजच्या दिवशी मी आपल्या सर्व वकील बांधवांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो आणि त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.